महिलांना अॅटॅक येण्याचं कारण काय? सून माझं ऐकत नाही. अगं, तुझा आणि तुझ्या सुनाचा संबंध काय? तू कोण शहाणी लागून गेली तुझं ऐकायला? तुला कळतं का काही? ए, कळतं का? महिला मंडळ, मला एक सांगा, तुमच्या सुनाचा आणि तुमचा संबंध काय? ती तुझ्या पोराची बायको आहे, तुझा काय संबंध आहे? तिनं पोरगा विकत घेतलाय तो. त्याला दोन बनियन दिले, दोन अंडरपॅन्ट दिल्या लग्नात बसत्यात, टॉवेल दिला त्याला, नव्हता ना काही, भीक लागली होती. बुट दिले, बुट बुट बुट. काय मग अपेक्षा? एक वाक्य सांगा, आपल्या कोणी ऐकावं ही आपण अपेक्षाच करू नये. ज्याचा त्याचा कलर. आता माझा समजा मुलगा मला आहे, माझ्या मुलाचा आणि माझा काय संबंध? काय संबंध? त्याचं प्रारब्ध वेगळं, त्याचं संचित वेगळं, त्याचा भांग वेगळा, त्याचं राहणं वेगळं, त्याचं कर्म वेगळं.